नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मित्रांनो आपण आहे ना आज मार्केटला जाणार आहोत भाजीपाला आणायला. त्याच्यानंतर आपला श्रावण आहे ना तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे, तर चिकन पण आणणार आहे आज. तर चला मित्रांनो जाऊया भाजी मार्केटमध्ये आणि आजचा दर काय आहे तो बघूया भाजी मार्केट. क्षमा मागतो मित्रांनो, मी मागच्या व्लॉगमध्ये नाशिक ट्रिपला गेलो होतो, तर दोन दिवसासाठी गेलो होतो मित्रांनो आणि त्या ट्रिपमध्ये आहे ना आपण त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. तर आपली ट्रिप संपल्यानंतर देवदर्शन झाल्यानंतर परतीचा प्रवास करताना आपण ते चिकन मटन ते खाल्लं होतं. तर कोणाचं जर मन दुखावलं असेल तर त्याबद्दल मी क्षमा मागतो मित्रांनो. आणि आजच्या व्लॉगला मित्रांनो सुरुवात करूया. मित्रांनो हा आपल्या चौकामध्ये स्मारक छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक आहे आणि आजच्या व्लॉगची सुरुवात मित्रांनो आपण इथूनच करणार आहेत. जय महाराष्ट्र. पाऊस खूप आहे. आता आपण आहे ना मार्केटला पोहोचलेलो आहे. आपल्या बघा माझ्या पाठीमागं जे आहे ना मार्केट आहे, बघ हे मार्केट आहे हा. आणि हे जो ब्रिज आता वरून हा उल्हासनगर स्टेशनला ब्रिज गेलेला आहे मित्रांनो. मुरली भाजीवाला आहे बघा, इथं आवळा आहे आणि काकडी, बटाटे, रताळे आणि ही पण हा खिरा आहे आणि ही काकडी आहे आपली, दुधी भोपळा, बीट आणि तोंडली, गाजर. आपला गावठी गाजर अजून आला नाही मुरली, अजून गावठी गाजर नाही आला अजून आपला. ही भाजी कुठली आहे? ही रानभाजी कंटोला. काय भाव आहे? ऐंशी रुपये पाव, ऐंशी रुपये पाव आहे ही कंटोला भाजी. आणि आंबे पण आलेले आहेत आणि घेवडा आहे. आणि ही वांगी कुठाली आहेत? स मा भुसावळ जळगावची वांगी आहेत मित्रांनो. हे जे भुसावळ जळगावला जे आहेत ना हे भरताची वांगी असतात आहे ना, भरताची, तिकडचा स्पेशल, तिकडचा स्पेशल भ भरत ना, भरताची वांगी तिकडं कोंबडा म्हणतात त्याला. अच्छा हां. अजून टमाटे कसे भाव आहेत? पन्नास रुपये किलो. आणि ह्या फ्लावर, फ्लावर खूप छोटे छोटे आणलेत का? गावठी आहेत फ्लावर. ओके. आणि मित्रांनो असं आहे. आणि बघा सफरचंद, सफरचंद पण खूप महाग आहेत. आणि इकडे बघा पेरू आहे, हा पेरू आहे. सफरचंद ॲपल दोनशे रुपये किलो आहे. भेंडी आहे, शेंगा आहेत गावठी. आणि अशा पद्धतीने आमचा मुरली भाऊचा भाजी मार्केटचा धंदा आहे.
चला मित्रांनो, आता आपण पुढं भेटू, आपल्याला पुढं काय काय भेटतंय ते. आपण आहे ना भाजीपाला घेतलेला आहे. हा आपलं गठुडं बांधलं आहे भाजीपाल्याचं आणि आपला आज भाजीपाला आहे ना पाचशे रुपये झालेला आहे पूर्ण. तर पाहिजे ते आहे ना, पाहिजे ते आपल्याला आपण घेतलेलं आहे. आणि आपल्याकडं सॉरी जरा माईक नाही, त्याच्यामुळं जरा आवाज तुम्हाला जास्त येईल. तर असा आपण भाजीपाला घेतलेला आहे मित्रांनो. तर आता आपण घरी जाऊन याला बघू ओपन करून काय काय ते आणलंय ते आपण. तर चला मित्रांनो घरी जाऊया. घेऊन आलोय इकडे. आणि इकडे बघा आपली शैतान खोपडी, हे बघा चिल्ड्रन चिल्ड्रन कंपनी.
आम्ही खेळते उनो.
काय करता उन्नू?
उनो.
हा कोण आहे? तू कोणाचा मुलगा आहे?
मित्र उज्ज्वल.
उज्ज्वल अमोलचा मुलगा आहे का?
हा लय मस्ती करतो. हा यो हाय अमोलच्या, आम्ही हाय गायकवाड फॅमिली.
गायक, ओके. आणि ही आमची नात छोटी रिवा आणि छोटी मोठी ही चाबुक सर. काय तुमचं आडनाव? चाबुक सर आहे का कसं आहे?
वडमारे.
वा हा वड मारे आडनाव, ओके.
वडमारे.
आणि ही आमची साक्षी परिवाराकडे आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपल्याला पाहुणचार चहाचा, थोडंसं दूध टाकतो याच्यामध्ये. चहाला उकळी आली, पोरी चहा टाकली. पहिली पोरी चहा बनवली, त्यात दूध टाकला आता. आणि आता आपण चहा घेऊया. मित्रांनो चहा खूप मस्त झालेला आहे. आणि आता आपण चहा घेऊन आता आपल्याला ना आज संडे आहे तर आपल्याला चिकन शॉपमध्ये जायचं आहे. चिकन वगैरे आज बनवणार आहे. तर आपण आज चिकन घेऊया, जाऊया चिकन शॉपमध्ये. तर मित्रांनो आता आपण आहे ना चिकन शॉपमध्ये आलेलो आहेत आणि पाऊस जरा चालू आहे रिमझिम, म्हणून कोट घातलेला आहे मी. तर आता आपण चिकन शॉपमध्ये आलो तर आपण आता एक सव्वा किलो आपण चिकन घेणार आहे. तर बघूया चिकन शॉपमध्ये कसं आपल्याला चिकन भेटतंय ते. आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असताना बशीर भाई चिकन शॉप आहे आणि इथं आपण नेहमी आहे ना एक इथूनच चिकन घेतो. इथं जरा चिकन जरा चांगलं फ्रेश मिळतं इथं, तर आपण इथून चिकन घेतो. या माणसाला बघा, मागच्या वेळेस पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. जरा अच्छा फ्रेश फ्रेश चिकन दे. कैसा किलो आहे? दो सौ रुपया किलो. इथं वरती बोर्ड लावलेलाच आहे चिकनचा, दोनशे रुपये किलो. आणि बघा इथं समोर लावलेलं आहे. तर आपण आता एक सव्वा किलो चिकन घेणार आहोत. घेतलेली आहे चिकनची इथं. आणि कितना किया वजन कितना है इसका? सवा किलो का है ना, चलेगा. जरा मीडियम कटिंग करो जरा, मस्त कटिंग, मस्त कटिंग करना है दोस्त, बढ़िया फर्स्ट क्लास. मीडियम कटिंग मारना और वो जो लॉलीपॉप रखना जरा उसके लिए जरा. मित्रांनो आता आपलं चिकन घेतलं आहे आपण सव्वा किलो, जाऊया आता घरी.
मित्रांनो आता आपण भाजीपाला आणला मार्केटमधून, तर काय काय भाजीपाला आणला ते बघू आता आपण. ते बाजाराची थैली आहे, या थैलीमध्ये आपण बाजार आणलेला आहे. मेथीची भाजी आहे ना ती वीस रुपयाला आणलेली आहे. कोथिंबीर आणली आपण, भाजी आणली आहे. आणि इकडं हा वांगे आहेत. माझी नात मला ना ते टमाटे दाखव म्हणून बोलते. आणि शिमला मिरची. आणि मित्रांनो ही खास आपली ही फक्त पावसाळ्यामध्येच मिळते ही रानभाजी आहे. ही बघा ही मोठ हा टमाटर, हो हो टमाटे पण आणले, टमाटे टमाटे त्याला टमाटे बोलतात. हा हे बघा ही इथं आपण टमाटे पण आणलेले आहेत. आणि ही माझी नात आहे ना ती सांगते टमाटे आणले म्हणून. पावसाळ्यामधले ना स्पेशल रानभाजी कंटोली ज्याला म्हणतात. आणि ही मित्रांनो आता आपल्याला आज आहे ना ऐंशी रुपये पाव मिळाली मित्रांनो. ही पण खूप महाग मिळते, पण ही फक्त पावसाळ्यातच मित्रांनो खायला मिळते. आणि आपण अशी जर भाजी भेटली ना रानभाजी तर ही पावसाळ्यात नक्कीच खायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो आंब्याचा सीझन तर संपलेला आहे, पण आपल्याला मार्केटमध्ये आंबे पण मिळालेत. तर हे आंबे कोणचे आहेत आता मला माहीत नाही, पण भेटलेत ते घेऊन आलोत. आपल्याला पन्नास रुपयामध्ये आहे ना मित्रांनो चार आंबे मिळाले. तर बघा इथं हे चार आंबे आहेत, आपण हे चार आंबे आणलेत मित्रांनो. आणि काही मिरच्या आहेत, त्या मिरच्या पण आणल्यात.
या साईडला.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला आणलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून झालेलं आहे आता मस्तपैकी. आपल्याला टमाटे आणि कांदा आणि इतर मसाला पण मित्रांनो आपण तयार केलेला आहे. ते ना कांदा खोबरं सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि आता याचं आहे ना मिक्सरमध्ये मित्रांनो आता आपल्याला वाटण करायचं आहे. तर चला मित्रांनो सगळं तयार झालेलं. आपला मटण चिकन रस्सा मित्रांनो, आपल्या इकडे आहे ना चिकन रस्सा हा तयार झालेला आहे. आणि इकडे दुसरीकडे का थोडंसं ग्रेव्ही आहे, हे पण तयार केलेलं आहे मित्रांनो. आणि तांदळाची भाकर, ज्वारीची भाकर आणि घावणे हे केलेले आहेत. तर आपण चला आता जेवण करूया. मित्रांनो माझी नाती आहे, नात आहे. आणि मित्रांनो बघा आता आपलं जेवण आहे ना तयार झालं. बघा हे ज्वारीची भाकर आहे आणि तांदळाची भाकर आणि घावणं हे आज केलेलं आहे मित्रांनो. ना आपलं हे चिकन सुक्का आहे आणि चिकन रस्सा आहे. तर मित्रांनो आता आपण चेक करून तुम्हाला सांगत सांगतो का हे कसं चिकन झालंय ते.
चिकन पण मस्त शिजलेलं आहे. हे बघा चिकन लेग पीस मस्त शिजलं मित्र मित्रांनो चिकन. मित्रांनो आता जेवण करतो आणि आपण आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.